नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मार्च महिन्यात मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार, यामुळे काय सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येणार काय, यामुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढणार काय, मार्च महिन्यामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसत आहे त्यामुळे काय सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4800 पार होऊ शकते. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव हा 4200 ते 4500च्या दरम्यान दिसत आहे. मागणी पुरवठ्याच्या तराजूवरती तोललं तर सध्या मागणीपेक्षा पुरवठा देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अधिक आहे. मार्च महिन्यामध्ये तर कहर होणार आहे. ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या सर्व देशातून सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि यामुळे देशामध्ये सोयाबीनचे बाजारभाव दबावात राहू शकतात. कारण आंतरराष्ट्रीय बाजार दबावात असले की देशातील बाजार सुद्धा दबावात राहण्याची शक्यता दिसत आहे. एकच गोष्ट आहे फक्त अनुकूल की सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारात निच्चांकी स्तरावरती दिसत आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव खाली येण्याची शक्यता जास्त दिसत नाही आणि सोयाबीनची विक्री मार्च महिन्यात कमी होण्याची सुद्धा शक्यता. यामुळे मध्यंतरी 100-200 तेजी आली आणि बाजारभाव 4600 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको. अपवादात्मक परिस्थितीत एखाद दुसऱ्या वेळी जर सोयाबीनचा बाजारभाव 4800 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, परंतु सोयाबीनची बाजारभाव पातळी मार्च महिन्यात 4200 ते 4700च्या दरम्यानच राहणार आहे. एखाद दुसऱ्या वेळी सोयाबीनचा भाव 4800 होऊ शकतो. मग विक्रीचा विचार करत असाल तर भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजीची शक्यता दिसत नाही. म्हणून इथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्याने केली सोयाबीनची विक्री तर आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी आता पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.